आता आज एकच आमच्या बहिणीसोबत असं झालंय, तर आता आम्ही पण जाणार पुण्याला शिकायला, तर आम्ही काय म्हणून शिकायचं तिथं, काय म्हणून आम्ही बाहेर पडायचं, म्हणजे आम्ही आता सेफ राहणार की नाही असं वाटतं आम्हाला. कठोर शिक्षा झाली पाहिजे, हे असं शांत राहून तर नाही चालणार आहे.
आज लातूर शहरामध्ये म्हणजे हरंगुळचे रहिवासी भाग्यश्री सुडे यांचा पुण्यामध्ये अपहरण करून खंडणी मागत आहे असं दर्शवित खून करण्यात आला आणि ते खून करण्याचं म्हणजे मारण्याच्या 3 दिवस आधी त्यांनी प्लॅन करून एका पुण्यापासून नगर रोडवर एका जंगलामध्ये सुपा भागात शेतामध्ये खड्डा खोदून त्या लेकराला मारण्यात आलं. त्यासाठी न्याय मोर्चा आज लातूरमध्ये काढण्यात आला होता. ह्या मोर्चाच्या प्रमुख मागण्या होत्या की हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा, जेणेकरून आरोपींना जास्त वेळ भेटणार नाही आणि लवकरात लवकर त्या लातूरच्या लेकीला न्याय भेटेल. दुसरी मागणी होती आमची की आम्हाला सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम भेटावेत. आम्ही तसं माननीय देवेंद्र फडणवीसांना आम्ही विनंती केलेली आहे. आणि आमची तिसरी अशी मागणी होती की याला CBI चौकशी व्हावी, कारण ह्याला आम्हाला कुठेतरी दिशाभूल करण्यात येत आहे. जर त्यांना खंडणीच मागायची होती तर मग लेकराला आधी मारून नंतर का त्यांनी खंडणी मागणी केली? आणि जे आमच्या हरंगुळच्या लेकीसोबत झालं हे असं अजून किती असे प्रकरण ह्या महाराष्ट्रात झालेत किंवा ते गुपित आहेत किंवा ते उघडेच पडले नाहीत किंवा भविष्यात ते होणार नाहीत, याच्यासाठी पोलीस प्रशासनानं एक विशेष दखल किंवा एक कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी एक वेगळं पथक तयार करावं, जेणेकरून महाराष्ट्रातली लेक कुठल्याही मेट्रो सिटीमध्ये असेल तर तिला ते सुरक्षित वाटणं गरजेचं आहे. आणि आता असा प्रश्न निर्माण झाला आहे ग्रामीण भागात किंवा लातूर शहरामध्ये की इथल्या लेकी मेट्रो सिटीमध्ये आणि खास करून पुण्यात मग शिकवायला पाठवायच्याच का नाही, असे बरेच प्रश्न आज आमच्या हरंगुळकरांमध्ये पडलेले आहेत. याच्यासाठी आम्ही हा न्याय मोर्चा काढण्यात आलेला आहे.